बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. छत्रपती शिवरायांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. आज फॉरेन्सिक लॅबमधील अधिकाऱ्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात जाऊन प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने घेतले. त्यावेळी पोलीस ठाण्याबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी कोरटकरला कसल्याही प्रकारची व्हीआयपी ट्रीटमेंट देऊ नये अशी मागणी शिवप्रेमींनी केली आहे. प्रशांत कोरटकरला न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. धमकी देणाऱ्या फोनमधील आवाज प्रशांत कोरटकरचाच आहे हे सिद्ध करण्यासाठी आता कोरटकरच्या आवाजाची तपासणी होणार आहे. त्यानुसार आज सकाळी कसबा बावडा इथल्या फॉरेन्सिक लॅबमधील 2 अधिकाऱ्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात जाऊन प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने घेतले. अत्याधुनिक यंत्राच्या माध्यमातून आज दिवसभरात वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या टोनमध्ये प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने घेण्यात आले. दरम्यान प्रशांत कोरटकरला व्हीआयपी ट्रीटमेंट देऊ नये यासाठी त्याला ठेवलेल्या खोलीत सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत अशी मागणी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पोलिसांकडे केली आहे. दरम्यान जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे आणि राजारामपुरीचे निरीक्षक सुशांत चव्हाण हे आज दिवसभर पोलीस ठाण्यात उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राजारामपुरी पोलीस ठाण्याबाहेर राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत.